नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण भाग दोन बघत आहोत. देशामध्ये चार मोठे बदल एक मे दोन हजार पंचवीसपासून जे करण्यात आलेले आहे ते आहे बँकेच्या संदर्भात. तर बँकेच्या व्याजदरामध्ये बदल होणार आहे. ते तुमचं बचत खातं असू देत किंवा मुदत ठेव खाते, यामध्ये व्याजदरामध्ये मोठे बदल होणार आहे. आणि एक एप्रिलपासून सिलेंडरच्या किमतीमध्ये पन्नास रुपयाने प्रति सिलेंडर पन्नास रुपयाने किंमत वाढली होती. त्याप्रमाणेच आता एक मेपासून सुद्धा एक मे दोन हजार पंचवीसपासून सुद्धा सिलेंडरच्या किमतीत बदल होणार का हेही बघणं तितकंच आवश्यक आहे. आणि रेल्वेच्या तिकिटासंदर्भात रेल्वेच्या स्लीपर कोच, ए सी कोचमध्ये जर तुम्हाला वेटिंगचं जर तुमचं तिकीट असेल तर तुम्हाला आता प्रवास करणं बंधनकारक, म्हणजे प्रवास करता येणार नाही. जर तुमच्याकडे स्लीपर ए सी कोचचं वेटिंग तिकीट असेल तर तुम्हाला जनरल बोगीमध्येच प्रवास करता येणार आहे. असे हे महत्त्वाचे अपडेट.